नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. बारामतीतील पवार कुटुंब नेहमीच राज्याच्या आणि देशाच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी राहिलंय. याच पवार कुटुंबातील आणखी एक चेहरा आता सक्रिय राजकारणात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या चेहऱ्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा काका पुतण्यांचा संघर्ष पाहायला मिळणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होऊ लागली आहे. नेमका हा चेहरा कोण आहे, पाहूयात या बाबतीतचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. ajitpawar यांच्या भाजपासोबत जाण्याने राष्ट्रवादीत दोन गट पडले. पर्यायाने पवार कुटुंबावरही याचे परिणाम जाणवू लागले. याच पार्श्वभूमीवर आता पवार कुटुंबात पुन्हा एकदा काका पुतण्यांचा संघर्ष निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. कारण अजित पवार यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांनी काकांऐवजी आजोबांना साथ देण्याचं ठरवलंय. उद्योजक असणारे युगेंद्र पवार हे आता राजकारणात येणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. बारामतीत आणि आजूबाजूच्या परिसरातील तरुणांनी राजकारण आणि उद्योगात पुढे यावं यासाठी ते प्रयत्नशील असतात. पाहुयात कोण आहेत युगेंद्र पवार ग्राफिक्सच्या माध्यमातून. युगेंद्र पवार हे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सख्खे पुतणे. युगेंद्र पवार हे शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून कार्यरत आहेत. युगेंद्र पवार हे शरयू ॲग्रो कंपनीचे CEO आहेत. बारामतीतील विद्या प्रतिष्ठान या शैक्षणिक संकुलाचे ते खजिनदार आहेत. युगेंद्र पवार हे बारामती कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष आहेत. दरम्यान आता युगेंद्र पवार यांच्या राजकीय एंट्रीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा काका पुतण्यांचा संघर्ष पाहायला मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी आणि मुलांसाठी ज्युनियर KG ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क 02168240324.